नमस्कार, sukhi jeevan या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आज आहे सोमवार आणि आज आहे चंपाषष्ठी. तर चंपाषष्ठीला विशेष म्हणजे खंडोबाची पूजा अर्चा केली जाते आणि आज आहे khandobachi yatra जेजुरीची. ज्यांचं ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे अशा व्यक्तींनी आपल्या घरामध्ये तळी भरायची आहे आणि त्या मूर्तीची पूजा वगैरे करून छान अशी तळी भरून घ्यायची आहे. त्यानंतर आपण संध्याकाळच्या वेळेस काय करायचं आहे, तर संध्याकाळच्या वेळेस आपण जर तुमच्याकडे खंडोबाची मूर्ती नसेल किंवा काही फोटो वगैरे नसेल तरी देखील तुम्ही तुमच्या घरामध्ये शिवलिंग असतं, भगवान शंकरांचाच हा एक अवतार आहे. त्या आपल्याकडे जर शिवलिंग असेल तर संध्याकाळी एक सेवा करायची आहे. तर आपण संध्याकाळी आपल्या देवघरामध्ये बाजरीच्या भाकरीचा रोडगा आणि वांग्याचं भरीत याचा प्रसाद म्हणून बनवायचा आहे आणि ते आपण आपल्या देवांना, खंडोबाची मूर्ती फोटो नसताना देखील आपल्या घरातील जे देवघरातील देव आहेत त्यांच्यासाठी हा अर्पित करायचा आहे. आणि त्यानंतर एक गोष्ट करायची आहे ते म्हणजे त्याच प्रकारचा एक नैवेद्य बनवून आपण कुत्र्याला खाऊ घालायचा आहे आजच्या दिवशी. यामुळे काय होणार आहे, तुमचं जे सात पिढ्यांचं जे दारिद्र्य असणार आहे, तुमच्या घराभोवती जी असणारी निगेटिव्हिटी आहे ती पूर्णपणे निघून जाणार आहे. एकदम फ्रेश असं वाटणार आहे. आजच्या दिवशी तुम्ही फक्त हे करा, यामुळे तुम्हाला खूप सारे लाभ होणार आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.